आर डी किंग प्रोडक्शन आयोजित P C M C फॅशनइंस्टा सीझन तीनचा ग्रँड फिनाले मोठ्या जल्लोषात संपन्न झाला. आर डी किंग प्रोडक्शनचे सीईओ आणि कार्यक्रमाचे मुख्य आयोजक रायन डॉयमनिक यांनी स्पर्धकांमध्ये नवीन स्टाईल, आत्मविश्वास आणि स्वप्नांचा उत्सव आणण्यासाठी अथक परिश्रम घेतले. रविवार दिनांक सत्तावीस जुलै रोजी निगडी येथील ज्ञानप्रबोधिनी नवनगर विद्यालयाच्या कलाभवन येथे हा फिनालेचा सोहळा पार पडला. किड्स, मिस, मिसेस, मिस्टर आणि टीनेज या कॅटेगरीमध्ये हा फॅशन शो आयोजित केला असून एकूण पन्नास स्पर्धकांनी यामध्ये सहभाग नोंदवला होता. स्पर्धकांच्या प्रतिभा प्रकाशझोतात आणण्यासाठी रॅम्प वॉक, इंट्रोडक्शन, प्रश्नोत्तरे आदी राऊंड घेऊन त्यांचं परीक्षण करण्यात आलं. शोचे ज्युरी म्हणून वैष्णवी शेट्टी, आशिष शिंदे आणि समृद्धी मुळीक यांनी भूमिका बजावली, तर स्पर्धकांनी देखील आपल्या कलागुणांनी उपस्थित प्रेक्षकांची मने जिंकली. शैलजा जगदाळे, सुषमा गोरे आणि डॉक्टर कमलजीत दुल्लत, अंजली गुप्ता, अंजली वाघमारे, विजया ससाने, श्वेता कापसे, दीपक जैन आदी मान्यवर उपस्थित होते. सीझन तीनच्या या बहारदार सोहळ्याला विशेष सहकार्य देणारा प्रायोजक आणि सपोर्ट टीममध्ये Inner Wheel, International League of Indian Women, Sky Tourism, Multifit venue partner, makeup partner टास्टाचा royal Babar, gifting partner काला सर्वदा, आउटफिट पार्टनर शीतल कौचर, जोन कौचर, स्लिम आणि fit Parth dance अकादमी, स्टुडिओ एक्स आदींचे सहकार्य लाभले होते.
आज हमें बहुत गर्व लगता है कि हमने जो फैशन मीडिया है, जो फैशन वर्ल्ड है, इसको हमने एक नया रूप दिया है. हमने इसमें एक नया एडिशन किया है. वो एडिशन है स्पेशल चिल्ड्रंस, जो हमारे मूक बधिर बच्चे हैं. आज हमने उनकी उपस्थिति और उनका एक हमने इवेंट रखा है. ये समाज के लिए मैसेज और ये समाज के लिए एक संदेश देने का प्रयास किया है कि जैसे हम बोलते हैं इंक्लूजन, हमें सोसाइटी में हर बच्चे को, हर उस शख्स को आ, मौका देना चाहिए, उसको इंक्लूसिव करना चाहिए सोसाइटी में, भले उसमें कोई भी कमियां हो, लेकिन हर बच्चा स्पेशल है. जैसे कि सितारे ज़मीं पे हमने इसको नाम दिया है, उसी साथ हम चाहते हैं कि हमारा हर बच्चा, हमारे देश का हर बच्चा, हर उसे हर चीज़, जैसे फंडामेंटल राइट्स ऑफ चाइल्ड बोलते हैं, उसे मिले. और उसी द्वारा आज हमारा जो यहाँ पे इवेंट होने वाला है स्पेशल चिल्ड्रन का, उससे हम सबको यही प्रदर्शित करना चाहते हैं कि जैसे फैशन शो को लोग नाम या किसी किसी अलग दृष्टिकोण से देखते हैं, वो चेंज करें और इसे एक रिस्पेक्टफुल भावनाओं से देखें, ताकि हर किसी को यहाँ पे मौका मिले. और हमें गर्व है कि हमारा जो महिलाओं का संस्था है Inner Wheel Club of Nigdi Pride, हमें हमने इस प्रयास को सफलतापूर्वक किया है और उसे उसका हमें बहुत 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 गर्व है.
मी आज हे फॅशन इन्स्टा स्पर्धेत ज्युरी म्हणून आली आहे आणि मी Miss Asia Universe twenty twenty फोरची winner पण आहे आणि मला हा अपॉर्च्युनिटी खूप जास्तच इम्पॉर्टंट आहे की मी एक ज्युरी असून इथे माझा एक्सपिरियन्स शेअर करते आहे आणि तीन वर्षाचं हे हार्डवर्क इथपर्यंत मला आणलं आहे, त्यामुळे मला खूप आनंद होत आहे. मी तर हे बघितलं आहे की कॉन्फिडन्स किती आहे स्पर्धकांमध्ये. कोण कसं दिसतं, काय बोलतं आहे हे मॅटर नाही करत. मेन तर आपलं हे आहे की तुम्ही किती कॉन्फिडंट आहात स्वतःच्या स्वतःवरती. हो, हेच आहे. Thank you.
R D King production Fashionista season थ्रीमध्ये भेटत आहोत. याच्यापूर्वी R D King means Rayan dance स्टुडिओने Fashionista first and second successfully पार पाडला. तेव्हा सुद्धा खूप मोठा प्रतिसाद होता, आता सुद्धा खूप मोठा प्रतिसाद आहे. लहान मुलांपासून miss, missus, adult, specially missus वगैरे खूप मोठ्या प्रमाणामध्ये पार्टिसिपेट केलेलं आहे आणि सगळेजण खूप एक्सप्लोअर झालं आहात. जवळजवळ आज participate I think forty nine nearby एवढे कंटेंट्स आहेत, म्हणजे पार्ट घेतलेले, आणि सगळ्यांचं मॅनेजमेंट आर डी किंगनी खूप सुंदर केलेलं आहे. As usual R D King नेहमी करतात. सो हा प्राधिकरणातला खूपच छान इव्हेंट असतो. नेक्स्ट इव्हेंटला सुद्धा आपण लवकरच भेटूया.
आर डी प्रोडक्शनचा हा फॅशन इन्स्टा थ्री ह्या वेळेस आहे आणि त्यांनी मिसेस, मिस्टर आणि वेगवेगळ्या एजच्या ग्रुपसाठी खूप छान पद्धतीने हा कार्यक्रम अरेंज केलेला आहे आणि पार्टिसिपंटसोबत आलेले ऑडियन्स खूप छान पद्धतीने सगळ्या इव्हेंट एन्जॉय करत आहेत. आणि मी आशा करते की नक्कीच प्रत्येक वर्षी आर डी सर ह्या पद्धतीनेच उत्कृष्ट अशा पद्धतीचा फॅशनसाठीचा जो प्रोग्राम आहे ते नक्कीच अरेंज करतील.